होश वालों को खबर क्या, बेखुदी क्या चीज है.
हीच ती वेळ आणि हाच तो मंच. इंडियन आयडल आपण तर पाहतच असाल इंडियन आयडल, तसाच एक वसई आयडल म्हणून मी आपल्याला एक माध्यमातूनच्याद्वारे एक बातमी दाखवलेली होती. 165 कंटेनर आणि त्या जे स्पर्धक आहेत त्यातून कोणतरी एक असेल जो ह्या वसईचा आयडल बनेल. असे बरेचसे जे स्पर्धक आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्यातलेच एक जे स्पर्धक यांनी छानरित्या स्टेज मंचावर एक गाणं साकार केलेलं आहे. आपण जाणून घेऊया. सर, प्रथम आपलं नाव आणि आपण एक सुंदर गाणं सादर केलं. सर, काय अनुभव आणि कशा प्रकारे आपल्याला असं वाटतं की आपणच वसईचे आयडल होणार आहोत?
मी प्रथम दिलीप नामदेव कदम, राहतो विरारला. आणि हा जो वेलफेअरने उपक्रम आहे किंवा राबवला आहे, तो उपक्रम सुंदररित्या राबवला आहे आणि नवोदित गायकांना संधी मिळत नाही, ती मिळेल त्यांनी उपलब्ध करून दिली की आयडॉल, वसईचा आयडॉल झालाच पाहिजे. व्हॉटेवर जो कोण असेल तर त्याला नक्कीच भाग्य असणार आहे.
सर, कसं आपण जेव्हा मंचावर आलात, काय आपले विचार होते आपल्या डोक्यामध्ये आणि काय अशा भावना होत्या की आपण मंचापर्यंत परफॉर्म इतक्या लोकांमध्ये करत होतात?
फक्त विचार एकच, गाणं माझं कसं चांगलं होईल ते आणि लोकांसमोर कसं सादर करायचं, हाच फक्त विचार होता माझ्या मनात.
सर, काय वाटतं आपल्या वयाप्रमाणे जर बघितलं तर आपण एक अनुभवी मनुष्य आहात आणि बरेचसे कंटेनर, त्यामध्ये एक वयाची मर्यादा नाही आहे. लहान मुलं ही देखील या कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. काय त्यांना संदेश द्याल आपण आपल्या माध्यमातून?
नक्कीच संदेश देईन की बघा, तुम्ही मेहनत करा, मेहनत करा, मेहनत केल्याने नक्कीच तुम्हाला फळ मिळणार आणि यश तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. कोणत्याही क्षेत्रात तुम्ही मेहनत करा, कठीण मेहनत करा, व्हॉटेवर तुम्ही मेहनत केलात तर तुम्ही नक्कीच पुढे व्हाल, नक्कीच चमकाल, नक्कीच तुमचं नाव प्रसिद्ध होईल.
साधारणतः 50 ते 56 वयातल्या गटातले हे व्यक्ती आहेत आणि यांनी खूप सुंदर असं एक गीत साकारलं आणि पूर्ण मंच त्या तारीफेमध्ये केला. आणि ह्याच कार्यक्रमाला ज्यांनी साकार केलेला आहे, सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे, एक वसईचा आयडल आपण देणार आहे, कोणातरी एक नाव नवीन रूप सादर करणार आहात. सर, संकल्पना कशी आली आणि काय संकल्पना आपण पुढे साकारणार आहात?
बंगली वेलफेअर चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी श्री रॉबर्ट अल्मेडा हे माझे मित्र आहेत आणि त्यांनी मला ही संकल्पना सादर केली की अजित, आपण वसईकरांसाठी एक सांगीतिक प्लॅटफॉर्म एक आपण म्हणजे तयार करूया. तर ती कल्पना मी माझ्या रंजन क्रीडा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली आणि सर्वांनी ती कल्पना उचलून धरली आणि त्याप्रमाणे मग आम्ही मिटिंगा केल्या आणि त्याप्रमाणे आज आपण पाहतोय की एक दिव्य भव्य स्वरूपात आज या वसई आयडॉल स्पर्धेचं इथे आज युनिटी मॉलमध्ये आज उद्घाटन झालेलं आहे आणि स्पर्धेला रितसर सुरुवात देखील झालेली आहे.
किती स्पर्धकांनी शक्यतो यामध्ये भाग घेतलेला आहे?
जवळजवळ 162 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि ह्यामध्ये आम्ही 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबर या दोन दिवशी स्पर्धा घेत आहोत. आज एक साधारण 80 स्पर्धकांना आम्ही इथे बोलवलेलं आहे स्पर्धेत भाग घेण्यासाठी आणि उद्या देखील तितक्याच स्पर्धकांना बोलवलेलं आहे. आणि स्पर्धकांना गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक दिवशी आम्ही 3 विभाग केलेले आहेत आणि दुपारी 1 वाजता, नंतर 3 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता असं 3 स्लॉटमध्ये आम्ही स्पर्धकांना इथे स्पर्धेला बोलवलेलं आहे.
हे होते आयोजक ज्यांच्यामुळे हे सगळं काही साकार झालेलं आहे. 165 त्यामधून कोणतरी एक जो ह्या वसईचा आयडल ठरणार आहे. पाहावं लागणार आहे की नक्की वसईचा आयडल होणार कोण. Bharat 24 Taas करिता निलेश, वसई.